आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखोक व लढाऊ न्यूज चॅनल मराठी न्यूज जिथे अन्याय तिथे आम्ही अंब फटा येथे चार चकीला भीषण आग सुदैवाने जीवितहाणे नाही अंब फटा येथे गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोंबर रोजी रात्रीच्या सुमारास एक चार चकी वाहनाला अचानक भीषण आग लागल्याची घटना घडली आहे या दुर्घटनेत वाहन पूर्णतः जळून खाक झाले असले तरी सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही ही घटना लाडेगाव तालुका वाळवा येथील सत्यजित संजय पाटील यांच्या स्विफ्ट वाहनासोबत घडली ते आपल्या साडू व मेहुनीसह कामेरी येथून कोल्हापूर येथे दीपावलीच्या खरेदीसाठी गेले होते खरेदी करून घरी परत येत असताना अंब येथे त्यांच्या ते वाहनाला अचानक आग लागली ही आग वाहनाच्या लागल्याचा प्रसंगावधान राखत सत्यजित पाटील व त्यांच्या सोबत तात्काळ गाडीतून बाहेर पडल्यामुळे मोठा अनर्थ टळला काही क्षणात गाडीने पेट घेतला आणि संपूर्ण वाहन जळून खाक झाले घटनास्थळावर परिसरातील नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली दरम्यान वडगाव नगरपालिकेच्या अग्निशमन विभागाचे ड्रायव्हर गणेश नायकवडी फायरमन वैभव शिंदे रोहन पवार अंकुश कदम यांनी तातडीने घटनास्थळी दाखल होऊन आग आटोक्यात आणली त्यांच्या सतर्कतेमुळे आग आसपास पसरली नाही या घटनेने वाहनधारकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले असून हो वाहनांची नियमित तपासणी व देखभाल करण्याचे महत्त्व अधोरेखित झाले आहे स्थानिक पोलीस व अग्निशमन विभागाने आग लागण्यामागील कारणाचा तपास सुरू केला आहे एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा